नमस्ते मैत्रिणींनो, आज माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर हे बघू शकता रेड गुलाब आहे. हे बघा किती छान फुलं येत आहे. तर गुलाबचं झाड म्हटल्यावर तर सगळ्यांनाच माहिती आहे, वर्षभर फुल देणारं झाड आहे. तर एक अगदी सुंदर फुलं आहेत त्याचे. आणि गुलाब म्हटल्यावर फुलांचा राजाच असतो तो, राजासारखंच त्याचं राहणं खाणं सगळं राहतं. तर त्याच्यामुळे त्याची काळजी पण अधिक घ्यावी लागते. तर हे बघा माझ्याकडे रेड गुलाब आहे. तर मग वर्षभर फुलं देणारं झाड असतं हे. त्याची पहिले आणि सगळ्यात पहिली गोष्ट तर त्याची माती चांगली पाहिजे. तर हे बघा मैत्रिणींनो, असं काही घाण वगैरे कचरा त्याच्यात काढून टाकायचा. तर मागे आहे ना मी एक शॉर्ट व्हिडिओ पण केलेला आहे. तर ही फांदी आहे ना सुकून गेली आता. तर ही फांदी इथं आलेली होती, इथे खाली आलेली होती इथे, तर मी ती कट केली बघा, काढून टाकली ती. इथं आली ना फांदी तर ती काढून टाकायची. ती सकर्स असते, तिला फुलं येत नाही. तर इथून फांद्या आल्या तर मग त्यांना फुलं येतात. तर मग असं काही तुमच्या झाडाला खाली फांदी आल्यावर तुम्ही पण काढून टाका. आणि खाली कचरा वगैरे काही राहिला तर गवत वगैरे ते पण काढून टाकायचं. गुलाबाच्या झाडाचं कसं राहतं, तिथं दुसरे झाडं आले तर मग त्याला हे होतं. तर बघू शकता मैत्रिणींनो, तर याला अशा जास्त फांद्या नाही आहेत, त्याला 2-3च फांद्या आणि फुलं आलेले आहेत. तर तुम्हाला जास्तीत जास्त फांद्या जर पाहिजे असतील तर मग तुम्ही छाटणी करायच्या वेळेस बरोबर छाटणी करायची, मग सगळ्या फांद्या एकसाथ कापायच्या. तर मग हे बघा, हे पानं पण असे झालेले आहेत त्याला, तर मग ते काढून टाकायचे असे जर खराब व्हायला लागले पानं तर. तर मग गुलाबचं झाड कसं राहतं, त्याला वर्षभर फुलं देतं ते झाड. फक्त उन्हाळ्यामध्येच त्याला थोडे प्रमाण फुलांचं कमी होऊन जातं. तर त्याला वेळोवेळी खतांची आवश्यकता असतेच, वेळोवेळी खतं आणि पाणीची आवश्यकता असते. आपण वेळोवेळी त्याला खतं दिले, पाणी दिलं तर मग ते छान वाढ होते त्याची. तर मग या फांद्या अशा काढून टाकायच्या, खालच्या सुकलेल्या फांद्या वगैरे काढून टाकायच्या. मग जिथं वाढ नसली ती काढून टाकायचं. तर मग आणि महत्त्वाचं म्हणजे माती त्याची चांगली पाहिजे. त्याची माती अशी पाहिजे की तिथं पाणी थांबलंच नाही पाहिजे. पाणी टाकल्याबरोबर पाणी खाली गेलं पाहिजे. तर आता मी आज सकाळी पाणी टाकलं त्याच्यामुळे माती ओली आहे, नाही ते पूर्ण ड्राय झाल्यावरच पाणी टाकायचं. तर मग पाणी बघूनच म्हणजे पाणी टाकायचं, ती अशी माती बघूनच पाणी टाकायचं. पूर्ण माती ड्राय झाली तरच पाणी टाकायचं त्याला. आणि पाणी टाकल्याबरोबर ते खाली गेलं पाहिजे, पाणी इथं थांबलं नाही पाहिजे. तर मग वाढ चांगली होते त्याची. तर मग इथे बघा, इथे आलं पान नवीन, पण फुल नाही आलं. हे बघा, फक्त पानं आले, तिथे फुल नाही आलं. तर मग इथे फुलं आले ना, मग इथेच त्याची ग्रोथ चालू आहे वरती, तर मग खाली नाही आलं त्याला. तर मग नंतर ते फुलं येऊन गेल्यावर मी छाटणी करून टाकेल त्याची. तर मग फुलं सुकल्यावर लगेच काढून टाकायचे. तर मग परत मग त्याची वाढ चांगली प्रमाणात होते. तर तुमच्याकडे पण आहे का काय गुलाब ते मला सांगा. तर गुलाबावर भरपूर व्हिडिओ केलेले आहेत मी, की त्याची काय काळजी घ्यायची काय नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं तर सूर्यप्रकाशाची असते. त्याला 5-6 तासाचं ऊन पाहिजे तरच मग त्याला फुलं येतात. तर हे बघा माझ्याकडे जुनं आहे माझ्याकडे गुलाब. तर याला 2-1 वर्ष झालेले आहेत या गुलाबाला माझ्याकडे. मागे मी एक व्हिडिओ पण केला होता त्याचा.
त्याचा मागे व्हिडिओ पण केलेला होता मी. तर भरपूर त्याला इतक्या या वर्षी एवढे कळ्या आणि एवढे फुलं आलेले होते. तर मी आता बरेच फुलं कापून टाकले त्याचे, खराब झालेले फुलं काढत राहायचे आणि फांद्या पण असे सुकलेल्या काढत राहायच्या, म्हणजे आपलं गुलाब चांगलं राहतं. असं पानं पण खराब दिसले का काढत राहायचं ते. आणि थोडी थोडी छाटणी करत राहायची वरच्या या फांद्या. जिथं आता फुलं आलं की तिथं तुम्ही छाटणी करायची. तर मग त्यानं मागे तुम्ही खतं दिले होते, तो पण एक व्हिडिओ केलेला होता. तर वर्मी कंपोस्ट दिलेलं होतं त्याला. तर आता माती बघा त्याची कशी झालेली आहे, कोरडी आहे त्याची पूर्ण माती. तर त्याच्या मुळ्यावरती आलेल्या आहे, त्याला रिपोर्ट करायला पाहिजे तसं, पण होते त्याची वाढ, तर मग मी म्हणून तिथं ठेवलं आहे मी. तर असे खिळे वगैरे जर राहिले ना तर ते पण तुम्ही झाडामध्ये ठेवून द्यायचे. तर मग आता हे महिने जानेवारी फेब्रुवारीचे आहेत ना, तर सगळ्या झाडांना खतं देऊन टाकायचे, गुलाबांना, जास्वंदांना, सगळ्या झाडांना खतं देऊन टाकायचे. आणि हा बघा, हे असे तुमच्याकडे खडू असतील ना चॉक, तर ते पण असे झाडामध्ये खोचून द्यायचे. तर त्याच्यामुळे पण मग आपल्या झाडांना चांगलं असतं, कॅल्शियम भेटतं. तर मग बघा झाडाचं हे तर खरं मुळ्यांवर राहतं. मुळ्यांची चांगली ग्रोथ असली ना, म्हणजे वाढ असली ना, तर झाड एकदम छान वाढत राहतं, त्याची चांगली वाढ होत राहते. तर त्याला अशी भुरभुरीतच माती पाहिजे राहते, तर मग छान वाटतं ते. बघा अशी माती भुरभुरीत पाहिजे राहते त्याला, जास्त पाणी नाही त्याला पाहिजे, कारण की मग मुळ्या खराब होतात, मुळ्या सडून जातात जास्त पाणी राहिलं तर, थांबलं तर. तर पाणी थांबू द्यायचं नाही, पूर्ण टाकल्यावरती खाली ड्रेनेज गेलंच पाहिजे. तर मग बघा मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असतील चॅनलवर तर सबस्क्राईब करा, लाईक करा, लाईक करत नाही तुम्ही. धन्यवाद.